नमस्कार, योगिता डेलिकेसी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची आपली नवीन रेसिपी आहे गाजरचा हलवा. चला रेसिपीला स्टार्ट करूया. ते 1 किलो गाजर स्वच्छ धुवून साळून किसून घेतले आहे. गाजर हलवा बनवण्यासाठी ते 2 वाटी साखर, 1 वाटी खवा, 1 चमचा वेलची पूड, 1 चमचा जायफळ पूड, काजू बदाम कट करून घेतले आहे आणि 1 चमचा मनुके. गाजरचा हलवा बनवण्यासाठी इथे 2 वाटी दूध घेतलं आहे. कढईमध्ये 2 चमचे तूप तापायला ठेवूया. त्यामध्ये किसलेला गाजर टाकून घेऊया. वरतीच हा गाजराचा किस आपण 2 मिनिटे परतून घेणार आहे. गाजरचा किस हा तुपावरती 2 मिनिटं परतून घेतला आहे. आता त्याच्यामध्ये 1 वाटी दूध टाकून घेऊया. दूध टाकून 5 ते 7 मिनिटं आपण हे छानपैकी असं परतून घेऊया. मंद आचेवरती 5 मिनिटं झाकणे ठेवूया. 5 मिनिटांनंतरून झाकणी काढून बघूया. दुधाला छान उकळी आली आहे. हे थोडंसं परतून घेऊया. त्यामध्ये पाव किलो साखर टाकूया आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया.
5 मिनटं झाकणे ठेवून वाफवून घेऊया.
5 मिनिटानंतर ओपन करून बघूया. हे दूध पूर्ण आपल्याला यामध्ये आटवून घ्यायचं आहे ना. 5 मिनिटानंतर ओपन करून घेऊया. थोडंसं परत परतून घेऊया. हे किसमध्ये सुटलेले हे सगळं पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. त्यासाठी परत झाकणे ठेवून 5 किंवा 10 मिनिटं ठेवूया. 10 मिनिटानंतर ओपन करून बघूया. थोडंसं परत हलवून घेऊया. मस्तपैकी छान कलर आला आहे त्याला. बऱ्यापैकी त्यातलं पाणी आटलेलं आहे, पण त्यामध्ये 1 चमचा वेलची पूड टाकून घेऊया, पाव चमचा जायफळ पूड आणि परतून घेऊया. आणि 2 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. फोडणी पात्रामध्ये 2 चमचे तूप टाकूया. त्या तुपामध्ये कट केलेले बदाम, कट केलेले काजू आणि मनुके हे परतून घेऊया. हे पारंपरिक पद्धतीने आपण ड्रायफ्रूटचे तडका टाकणार आहे गाजर हलव्यामध्ये. याच्याने खमंग लागतो गाजर हलवा. हे तडका दिलेले ड्रायफ्रूट्स आपण गाजराच्या हलव्यामध्ये टाकून घेऊया.
तर याच्यामध्ये 1 वाटी खवा टाकून घेऊया. तो असा मोकळा करून टाकायचा म्हणजे पटकन मेल्ट होतो. आणि परतून घेऊया 5 किंवा 7 मिनटं. परत झाकणे ठेवूया. 5 मिनिटांनंतर ओपन करून घेऊया. बऱ्यापैकी हलवा होत आला आहे. थोडंसं परत परतून घेऊया. हलवा रेडी झाला आहे. तो एका कंटेनरमध्ये काढून घेतला आहे. त्याच्यावरती कट केलेले बदाम टाकत आहे. अशा प्रकारे आपली गाजरची पारंपरिक पद्धतीने रेसिपी तयार झाली आहे. कशी वाटली ती कमेंट्समध्ये सांगा.
रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.